नमस्कार, आज आपण आलेलो आहे लोहगाव येथील कलवड वस्तीमध्ये आणि इथे याचे कारण म्हणजे की इथे राहणारे जे नागरिक आहेत हे संतप्त होऊन आज रस्त्यावर आंदोलन करायला उतरलेले आहे, कारण की ज्या बेसिक गोष्टी महानगरपालिकेकडून यांना मिळाल्या पाहिजे, म्हणजे व्यवस्थित रस्ते किंवा वायरिंग ह्या यांना भेटत नाहीये. तर नेमका काय आहे यांचा इश्यू, आपण यांच्याकडूनच जाणून घेऊया. अं, दादा, काय झालं आहे इथं?
मी सामाजिक कार्यकर्ता रफिक शेख. आज बघितलं असेल कलवडमध्ये आम्ही नगरसेवक हरवलंय म्हणून अशी परिस्थिती झालेली आहे की आम्हाला पंधरा ते वीस वर्ष झालं आम्हाला कुठलाही विकास दिसत नाहीये. आज बघितलं असेल तुम्ही रस्त्यामध्ये बघितलं असेल रस्ते जागे जागेवर खड्डे झालेले. आज पुणे महानगरपालिका निवडणूक आलेली आहे. आज बघितलं असेल तुम्ही पुणे महानगरपालिका निवडणूक आल्यानंतर न हजार पाचशे रुपयामध्ये आमची जनता विकून घेतात. आमची जनताला विकून हजार पाचशे मध्ये विकून घ्यायला घेतात आणि नंतर ना कुठलाही विकास दिसत नाही. पाच वर्ष दहा वर्ष कुठलाही नगरसेवक कुठलाही आमदार खासदार फडकत नाहीये की आम्ही जनतेला हेच आम्ही सर्व नागरिक हेच त्रस करतोय की आमच्या कलवडला विकास होणं गरजेचे आहे, आमचे रस्ते दुरुस्ती होणं गरजेचे आहे, आमचे जो लाईट आहे पाणी आहे हे समस्या सोडवणं गरजेचे आहे. आज बघितलं सर आमची कुठलीही समस्या सोडवायला कोणी तयार नाही. आम्हाला कुठलाही नगरसेवक आमदार कुठलाही खासदार दिसायला तयार नाही की आमचे मत तुम्ही घेतात लेकिन पाच वर्ष आमचा विकास होत नाही. त्या विकासासाठी आम्ही निषेध करण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे.
अ, महानगरपालिकेला जेव्हा तुम्ही या गोष्टीची सगळी कंप्लेंट केली असेल तर त्यावेळेस काय प्रतिक्रिया होती महानगरपालिका?
महानगरपालिका आम्हाला फक्त टेम्पोररी पॅचेस मारून जातात, नंतर ना तेच खड्डे असतो, तेच ते रस्ता तेवढं मोकळा असतो. महानगरपालिका म्हणते की बजेट पाहिजे, त्या बजेटसाठी पुणे महानगरपालिकेचे नगरसेवकचं बजेट पाहिजे आणि आमदार स्थानिक आमदाराचं बजेट पाहिजे. इथं कुठेही आम्हाला बजेट दिसत नाही. आमचं बजेट कुठे हरवलं का? आमचं बजेट कुठे गेला? आमचं बजेट आम्हाला इथं भेटत नाही. आमचं बजेट शोधण्यासाठी आम्ही इथं निषेध करतोय मॅडम. आम्हाला बघितलं असेल आमच्या कलवडला काय बेवारशी सोडलेलं आहे. कलवडला आम्हाला काय इथं दलित आणि मुस्लिम राहतोय म्हणून आम्हाला बेवारशी सोडलेलं आहे का? की आज बहुसंख्येने बघितलं असेल की दलित आणि मुस्लिम वर्ग राहण्यामुळे इथं कुठलाही विकास होत नाही. बाजूला विमाननगर आहे, बाजूला टिंगरे नगर आहे, बाजूला धानोरी नगर आहे. या रोडला तुम्ही सिमेंट रोड करतात, या रोडला तुम्ही चांगले रोड आहे तुमचे, मग इथं का नाहीये? विमाननगरला तुम्ही बाजूला जाणार तर विमाननगरला मध्ये चांगले रस्ते आणि टिंगरे नगर मध्ये चांगले रस्ते, धानोरीमध्ये चांगले रस्ते, या कलवडमध्ये काय असं तुम्ही बेवारशी सोडलंय की इथं विकास ठेवलेला नाही तुम्ही?
ताई, तुम्ही जे आता नारे लावले की पाच सौ हजार रुपये में बिक जाओगे, म्हणजे काय?
पाच सौ हजारो में बिक जाओगे मतलब जे पण लोक इथे पैसे घेऊन वोट करतात त्यामुळे असं होतं की आम्ही इथे पैसे वाटलेले आहेत तर काहीच हे नाहीये, काहीच विकास करण्याची आम्हाला गरज नाही, कारण इथले लोक पैसे देऊन मतदान करतायत. मग त्यामुळे असं होतंय की आमच्या ज्या मूलभूत अधिकार आहेत ते आम्हाला अजिबात मिळत नाहीत. चांगला रस्ता असणं, पक्का रस्ता असणं, व्यवस्थित रस्त्यांवरती लाईट्स असणं, ह्या सगळ्या आमच्या अगदी बेसिक गरजा आहेत, पण ह्या सुद्धा इतक्या वर्ष पूर्ण झालेल्या नाही आहेत. आणि मी रस्त्याची समस्या प्रकर्षाने आज रफिक भाईंनी उचललेली आहे. तुम्ही जर बघितलं कलवडची जी एंट्री आहे, कलवडची एंट्री तो जकात नाका रोड इथपर्यंत अगदी दोन दोन मिनिटाच्या अंतरावरती खूप मोठे मोठे खड्डे आहेत. त्याच्यात पावसाळ्यात म्हणा आणि इतर वेळी पण म्हणा खूप पाणी साचतं आणि तिथून ये जा करायला अतिशय कसरत करावी लागते. कितीतरी ऍक्सिडेंट ह्या खड्ड्यांमुळे रोज रोज होत असतात. तर माझी खूप विनंती आहे सगळ्यांना, महापालिकेच्या महापालिकेचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, नगरसेवक असतील, ह्या सगळ्यांनी कृपा करून कलवडच्या रस्त्यांच्या अवस्थेकडे लक्ष द्यावे आणि इथे एकदाच पक्के रस्ते चांगले करून द्यावे, हे अंडरग्राउंड वायरिंग करून द्यावं. मला एवढं सकाळपासून मी जे बघते, रात्री दोन दोन वाजता सुद्धा अपघात होतात, तेव्हा तर एवढी ट्रॅफिक पण नसते, पण खड्ड्यांमुळे लोक कुचकळतात, त्यांना समजत नाही की कुठून जात चाललोय आपण. तर माझी ही खूप विनंती आहे की चांगले रस्ते, पक्के रस्ते इथे झालेच पाहिजेत. खड्डे आम्हाला आता नको, कंटाळलो आम्ही.
मी श्रीमंत गायकवाड या वस्तीमध्ये जवळजवळ चाळीस पन्नास वर्ष इथं मी राहतो, परंतु या विभागाची अवस्था दुरावस्था अशी आहे की याला मालक चालक कुणीच नाही. पुणे महानगरपालिका असो किंवा महाराष्ट्र शासन असो किंवा केंद्र शासन असो, इथं नगरसेवक लक्ष देत नाही, आमदार लक्ष देत नाही. इथला कार्यकर्ता म्हणजे इथं दुबळे लोक राहतात म्हणून इकडे दुर्लक्ष झालेलं आहे, असा माझा आरोप पुणे महानगरपालिकेवरती आहे. आणि पुणे महानगरपालिकेने जर तिथल्या रस्त्याची, पाण्याची, लाईटीची जर सोय नाही केली तर आम्हाला रस्ते बंद करावे लागतील आणि आम्ही मेलो तरी परवा नाही, परंतु आम्ही या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. एवढी मी पुणे महानगरपालिकेला एक शाश्वती देतो की आम्ही कंटाळलेलो आहे, आमची दुरावस्था झालेली आहे, आमचं आरोग्य धोक्यात आहे. या ठिकाणी गटार, या ठिकाणी चिरट, या ठिकाणी डास, मच्छर, अनेक रोगराई या ठिकाणी राहते आणि इथं लोकांना फार त्रासदायक आहे. आणि रोड लहान असल्यामुळं इथं अंडरलाईन आणि ग्राउंड झाली पाहिजे आणि रस्ते असे झाले पाहिजे शंभर वर्ष ते रस्ते टिकले पाहिजे. हे टेम्परवरची आम्हाला रस्ते नको, तात्पुरते रस्ते नको. थोडं देहाचं तुम्हाला जेवण दिलं ना, ते जेवण दिलेलं आम्हाला पचन होणार नाही. आम्हाला कायम स्वरूपाचं जेवण पाहिजे, आमची कायम स्वरूपाचा निवारा झाला पाहिजे. या ठिकाणी शाळा, या ठिकाणी होणाऱ्या आरोग्य दवाखान्या, या ठिकाणी होणारा त्रास, इथं सगळे सुविधा जर या वस्ती झाल्या नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही. वेळ पडली तर आमच्या प्राणाचे तुकडे जारी झाले तर आम्ही हटणार नाही. ही शेवटची संधी आम्ही तुम्हाला पुणे महानगरपालिकेला सांगू इच्छितो. या ठिकाणची जनता त्रासलेली आहे, ही बाब विचारात घेऊन पुणे महानगरपालिकेने ताबडतोब इथले रस्ते म्हणा, लाईट म्हणा, पाण्याची सोय, आरोग्याची सोय, शाळेची सोय झालीच पाहिजे. एवढं बोलून मी माझं छोटंसं भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.
अ, ताई, तुम्ही ऍक्सिडेंट बद्दल बोललेले, काय म्हणजे तुमच्या घरातच ऍक्सिडेंट झाले असं तुम्ही सांगितलं,
झाले ना, माझी मुलगी काल पण पडली. म्हणजे सारखी तिकडं त्या खड्ड्यांमधून ती येते ना ऑफिसवरून, रोज तिला ते पडते. म्हणजे माझ्या मुलीचंच नाही, रोज म्हणजे मी सांगू नाही शकत, रोज एक जण तरी पडतच आणि आम्हालाच धावून येऊन त्यांना उचलावं लागतं. त्या दिवशी ऑटो रिक्षा पडली आणि त्याच्यात एक म्हातारा बिचारा वयस्कर होता, त्याच्यावर ती रिक्षा, मला काय रिक्षा उचलता येत नाही, पण मी प्रयत्न करून त्यांना काढलं, पाणी पाजलं, त्यांच्या डोक्याला लागलं होतं रक्त म्हणजे, आणि तो इथला नव्हता, त्याला मराठी सुद्धा येत नव्हती, तर आम्ही त्याची काय मदत करणार? तो मा- मुझे उधर जाना है, मुझे उधर किधर जाना है म्हणलं. मग अं, त्यांनी वाटतं ती बुक केली होती. मग त्याला सांगितलं की बाबा ह्याचं कुठं घर असेल बुक केले, त्या घरपर्यंत तू त्याला सोड. हे रात्री साडेबाराला झाले, म्हणजे हे दिवसभर चालूच असतं, पण रात्रीचे बारा नंतर रोज एक जण तरी तिथं पडतच. माझी मुलगी काल पडली आणि तिला मी हॉस्पिटलला नेलं तर डॉक्टरांनी पहिला प्रश्न विचारला, किती वेळा पडते? मी बोललो रोज पडते, कारण आमच्या कलवडच्या खड्ड्यांची अवस्थाच अशी आहे, काय करायचं. आणि सगळ्यात महत्वाचं, उबर आम्ही बुक करतो कुठे बाहेर जायला, तर उबरवाला ते कॉल घेतो आणि जेव्हा त्याला कळतं की कलवडचा आहे तो लगेच कॅन्सल करतो.
पण का एवढी कलवड ही जी वस्ती आहे तुमची, का म्हणजे इथे लोक यायला नाही म्हणतायत किंवा का ही म्हणजे दुरावल्या गेलेली आहे?
खड्डे, खूप खड्डे आणि ट्रॅफिक. आता खड्ड्यामुळे ट्रॅफिक होतं आणि हे सगळे जे लोक जातात हे सगळे शॉर्टकट वाले आहेत. पोरवाल रोड, धानोरी, साठे वस्ती, लोहगाव, सगळ्यांना हा एक रस्ता शॉर्टकट झालेला आहे, म्हणून एवढी सारी पब्लिक इथून जाते आणि हे खड्डे होतात. आणि रस्त्यांचं काम कशी होतात, थोडंसं डांबर आणायचं, तिथं ओतायचं, तिथं ओतायचं, म्हणजे एखाद्या फाटलेल्या गोदडीला ठिगळं लावून दिलं, तुम्ही काम चालू करा आणि उद्या परत तो खड्डा तसाच. तसं नकोय आम्हाला, प्रॉपर व्यवस्थित एक छानसा रस्ता द्या. जसं सगळीकडे तुम्ही सोयी करता तशी आमची पण करा. आम्ही पण मनुष्य आहे, आम्ही काय जनावर नाही इथं राहायला कसे पण घाणी गुणीमध्ये. आणि पावसामध्ये खूप त्रास होतो. आता पाऊस संपलेला नाही, चालूच आहे, पण तुम्ही संपल्यानंतर आमचे व्यवस्थित रस्ते करून द्या, एवढी आमची मागणी आहे.
ताई, किती वर्षांपासून हे खड्डे इथं आहेत आता?
बोला.
खूप वर्षांपासून हे खड्डे इथे आहेत आणि हे खड्डे इतके खड्डे जे रफिक भाई बनवतात, रफिक भाई बनवतात खूप माग लागून त्या लोकांच्या, पण इतके खड्डे होतात ना, एक पाऊस पडला की ते खड्डे सगळे जेवढे आहेत त्याच्यापेक्षा डबल खड्डे होतात आणि त्या खड्ड्यातून इतक्या गाड्या पडतात. आमच्या दारात तर रोज तीन चार गाड्या पडतातच. मग मुली असू मुलं असू, आमच्या मुलांना बाहेर खेळायला उभा राहायला जागा नाही राहत, काय नाही, ट्रॅफिक इतकं.
नगरसेवक काय करतायत?
नगर नगरसेवक सगळे झोपलेले आहेत, फक्त इलेक्शनच्या वेळेलाच येतात आणि खूप ठामपणाने आम्ही असं करू, आम्ही तसं करू.
आता महानगरपालिकेचे इलेक्शन येत आहे, त्यावेळेस वोट देणार का आता कोणाला?
नाही, आता कोणालाच वोट नाही देणार. आता कलवडमध्ये कलवडचे जे कोण कार्यकर्ते आहेत त्यांनाच वोट निवडून आणणार. लांबचे असणार ते कोणी बघितलं नाही आमच्याकडे. आज किती वर्ष झालं आम्ही कचऱ्याचा प्रश्न म्हणा, रस्त्याचा प्रश्न म्हणा, पाण्याचा प्रश्न म्हणा, आमच्या लाईटीचा प्रश्न म्हणा, कुणीही काही केलेलं नाही.
काही महिन्यांपूर्वी ना मुंबई हायकोर्टनं निर्णय दिला होता की एका हप्त्यामध्ये महाराष्ट्रातले सगळे खड्डे बुजवल्या म्हणजे गेले पाहिजे, तर त्यानंतर आलं इथं कोणी बघायला?
त्यानंतर इथं महाराष्ट्र शासनाने जेव्हा आवाहन केलं होतं त्या त्यानंतर कोणी इथं खड्डे बुजवायला आले नाही. या परिसरात, बाहेरच्या परिसरात, इथे आजूबाजूला टिंगरे नगर आहे, साठे वस्ती आहे, पिंपळगाव आहे, टिंगरे नगर आहे, हा सगळीकडे इथं सिमेंटचे रोड झालेले आहे, पण इथं सिमेंटचा रोड काही झालेला नाही. इथं कचऱ्याचं काम होत नाही, इथं कुठलंही काम होत नाही. हे रस्ता मेन आहे. साठे वस्तीवरून लोक येतात जातात आणि इथं येतात जातात आणि तिथं ॲम्ब्युलन्स येते. आणि जर माणसाला अटॅक आला, कोण बाहेर जर डिलिव्हरी आहे, डिलिव्हरीला जाणार आहे तर त्या खड्ड्यामधून जावं लागतं. आणि ज्या माणसाला अटॅक आलेला आहे आणि त्या माणसाला ॲम्ब्युलन्स मधून नेता नेता त्या, त्याचं निधन ॲम्ब्युलन्स मध्येच होतो. म्हणजे या रस्त्याची काय व्यवस्था झाली नाही, या रस्त्यावर खड्डे उघडले गेले नाही आणि ठिकाणी सिमेंटचा रोड काही झाले नाही. आणि जर झालं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरणार, असंही आंदोलन करणार.
आता आपण ह्या सगळ्या स्थानिक नागरिकांची व्यथा ऐकली आहे, यांना किती त्रास होता इथं बऱ्याच गोष्टींचा. आणि आता हे ह्या आंदोलनानंतरही आता महानगरपालिका या गोष्टीची दखल घेतीये नाही घेते ते आपण नक्कीच बघूया. तोपर्यंत तुम्ही बघत राहा NewsDotz. मी मृदुला नारळे, पुणे.